पोलिसांनी पोसलेल्या गुंडांचा प्रतापसिंह नगरात हौदोस? संदीप पाटील सातारा पोलीस अधीक्षक असताना गुन्हेगारांचं माहेर असणारं प्रतापसिंह नगरात अनेक कारवाया केल्यानं प्रतापसिंह नगर सुधारलं की काय असं वाटत होतं. पण कारभारी बदलल्यानंतर गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्यांनी पुन्हा अवैध व्यवसायांची दुकानं थाटून गुन्हेगारीचं थैमान घातलं आहे का? त्यामुळे लाखो रुपयांचं अवैध कमाई होत आहे का? अशीच परिस्थिती आहे. त्यातच लल्लन जाधव सुटून आल्यानंतर दोन गटातील राडा हा घडण्याच्या प्रकरणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे का? आणि हा राडा अवैध धंद्यावर असणारी मालकी आणि वर्चस्ववाद यामधून होत आहे का? दोन गटांमध्ये एकमेकांच्या विरोधात धारदार शस्त्रांचा वापर करणं हे बेकायदेशीर, अग्निशस्त्र बाळगणं, दहशत माजवण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी बेकायदेशीर अग्निशस्त्र चालवणं आणि प्रतापसिंह नगरात सुरू असलेले अवैध व्यवसाय यावरती कारवाई होत नसल्यानं सर्व काही फोफावतंय का? पोलीस प्रशासनाच्या नरमाईनंच गुन्हेगारांची जी प्रवृत्ती आहे वाढली आहे का? असा प्रश्न नागरिकांमध्ये पडला आहे. पोलिसांशी संबंध असल्याने अवैध धंदे चालवणाऱ्यांना अप्रत्यक्षरित्या बळ मिळत आहे का? अवैध धंद्यासाठी सुरू असलेला हा वाद नेमका कधी थांबणार आणि कोण थांबवणार? नेमकं कुणाच्या आशीर्वादाने अवैध धंद्याची दुकानदारी जोमात आहे? प्रतापसिंहनगर व शहर परिसरामध्ये अवैध मटका चालवणे, दारू विक्री, जुगाराचे विविध प्रकारे अशा घटना घडत आहेत, अशी माहिती परिसरातील स्थानिकांनी दिली. आणि दोन गटांमध्ये हल्ले आणि प्रतिहल्ले अशा अनेक घटना घडत आहेत. या घटनांमुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे.